अंगणवाडी सेविकांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. थेट बँक खात्यात पंधरा हजार मानधन वाढ मिळणार, अटी रद्द, तारीख ठरली. राम बाहेती थेट आदेश, सेविका खुश. अंगणवाडी खास अकरा एप्रिल ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. जनसुरक्षा विधेयकाला विरोध करत अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांचा मोर्चा. प्रलंबित मागण्यांसाठी सोळा रोजी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढणार कॉम्रेड बाहेती. शासनाच्या निर्णयानुसार मानधन न देता सेविका आणि मदतनीसांना कमी मानधन देण्याच्या निषेधार्थ तसेच जनतेच्या मूलभूत अधिकारावर घाला घालणाऱ्या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आयटक प्रणीत अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने सोमवारी पैठण येथे दोन तास भर उन्हात कॉम्रेड राम बाहेती यांच्या नेतृत्वाखाली धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात अंगणवाडी कर्मचारी, महिला तसेच सर्वसामान्य जनतेच्या लोकशाही अधिकारावर घाला घालणारे महाराष्ट्र शासन आणू पाहत असणाऱ्या जनसुरक्षा विधेयकाचा कर्मचाऱ्यांनी कडाडून विरोध करावा असे आवाहन कॉम्रेड राम बाहेती यांनी यावेळी केले. झेंडूबाबा मठापासून दुपारी तीन वाजल्याच्या सुमारास झालेला मोर्चा पंचायत समिती परिसरातील बालविकास प्रकल्प कार्यालयावर नेण्यात आला. तसेच मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. पैठण येथील दोन्हीही बालविकास प्रकल्प अधिकारी मोर्चाची पूर्वसूचना असतानाही जाणीवपूर्वक संभाजीनगरला निघून गेले. या याचा यावेळी आयटकच्या वतीने निषेध करण्यात आला. अधिकाऱ्यांच्या गैरहजर असलेल्या सहाय्यक अधिकारी तवार व फोपसे यांना निवेदन देण्यात आले. तीव्र उन्हाळा असल्यामुळे ज्याप्रमाणे शाळांच्या वेळात कमी करण्यात आल्या आहेत तसेच अंगणवाडीच्या देखील वेळा सकाळी आठ ते बारा करण्यात याव्यात. सेविकांचा कार्यभार सांभाळणाऱ्या सर्व मदतनीसांना कार्यकर्त्यांच्या जागेवर थेट बढती द्यावी, थकीत प्रवास भत्ता द्यावी, पोषण ट्रॅकमधील अडचणी दूर कराव्यात, अतिरिक्त कारभार सांभाळणाऱ्या कार्यकर्त्यांना मोबदला देण्यात यावा आदी विविध मागण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी सध्या तालुका स्तरावर मोर्चा सुरू असून येत्या सोळा एप्रिल रोजी जिल्हा परिषदेवर जिल्हाभरातील शेकडो अंगणवाडी कर्मचारी विराट मोर्चा काढण्यात येणार आहे. पैठण गेटजवळच्या आयटक कार्यालयापासून सोळा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास होणाऱ्या मोर्चात जिल्हाभरातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी मोर्चात आयटकच्या युनियनचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड प्र राम बाहेती, जिल्हा सचिव तारा बनसोडे, युनियनच्या पुढारी कॉम्रेड शीला साठे, कॉम्रेड मीरा आडसरे, अलका सोलाट, सरला शिंदे आदी हजर होते.